मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण होल्ड केल्यानंतर कसा पैसा बनला ह्याचं उदाहरणासहित आपण पाहणार आहोत आणि कोणत्या कंपनीत आपण खरेदी केली पाहिजे आणि कधी खरेदी केली पाहिजे आणि किती दिवस होल्ड केल्यानंतर कसा पैसा बनला हे आपण बघणार आहोत. व सध्या हे उदाहरण झालं की मागची कंपनीनं पैसा बनवून दिला, पण बऱ्याच जणांचा असाही प्रश्न असतो, मागचं झालेलं तुम्ही काय सांगता, आत्ता काय होईल ते सांगा. तर त्याच्यासाठी मी आता अशी कोणती कंपनी आहे का की जिच्यामध्ये आपण गुंतवणूक केली तर आपलाही भविष्यामध्ये पैसा बनवून बनू शकतो, तर त्याचंही उदाहरण मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. चला व्हिडिओ सुरू करू, पण त्याच्या अगोदर आज मार्केट काय होतं ते आपण बघूया. आजचं मार्केट बघू शकता, आठशे पंच्याऐंशी अंकाची घसरण आहे बी एस ई सेन्सेक्समध्ये एक पॉईंट झिरो आठ टक्के. निफ्टी फिफ्टी दोनशे त्र्याण्णव अंकांनी घसरलेला आहे एक पॉईंट सतरा टक्के. निफ्टी बँक दोनशे तेरा अंकांनी घसरलेली पॉईंट एक्केचाळीस टक्के आणि निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा पाचशे शहात्तर अंकांनी घसरलेला आहे पॉईंट नव्याण्णव टक्के. बाजार का घसरला? खराब जागतिक ट्रेंडने बाजाराचा मूड खराब केला. सेन्सेक्स आणि निफ्टी एक टक्का घसरून बंद झाले. कमकुवत जागतिक संकेत आणि चौफेर विक्रीमुळे भारतीय शेअर बाजार शुक्रवार दोन ऑगस्ट रोजी घसरणीसह बंद झाले. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही एक टक्क्याहून अधिक घसरले. त्यामुळे गुंतवणूकदाराचे केवळ एका दिवसात चार पॉईंट छप्पन लाख कोटी रुपयाचे नुकसान झालेले आहे. एक I P O होता एस ए टेक सॉफ्टवेअर. दोन चार दिवसापूर्वी आपण व्हिडिओ बनवला होता. ह्याचा ह्याचा जी एम पी चांगला होता आणि तो आज नव्वद टक्क्यावर लिस्ट झालेला आहे आणि लिस्ट झाल्यानंतर त्याचं अप्पर सर्किट त्याला लागल लागलेलं आहे. कोसळणाऱ्या बाजारपेठेतही गुंतवणूक झाली दुप्पट. म्हणजे आज मार्केट जरी पडलं असेल तर गुंतवणूक ही दुप्पट झालेली आहे. S A Tech Software India I P O listing. S A Tech Software India ही अमेरिकेच्या एस ए टेकची भारतीय उपकंपनी आहे. त्याच्या I P ओला गुंतवणूकदाराचा जबरदस्त प्रतिसाद प्रतिसाद मिळाला आणि किरकोळ गुंतवणूकदारांनी भरपूर पैसे गुंतवले होते. तुम्ही इथं बघू शकता त्याची लिस्टिंग झालेली आहे आणि नव्याण्णव पॉईंट एकोणपन्नास टक्के वाढ म्हणजे पैसे दुप्पट झाले. एकशे सतरा रुपये सत्तर पैशावर आज तो ट्रेड करत आहे. तर पैसे चारच दिवसात दुप्पट झालेले आहेत. I P O जर कोणाला लागला असेल तर त्याची लकी आहे, पैसा त्याचा चार दिवसात डबल झाला. तुम्ही इथं बघू शकता सेलर कोणी नाही, बायर सगळे असलेले आपण इथं बघू शकतो. तर हा I P O जो आहे तो I P O एक लाख अठरा हजार रुपयाचा होता, म्हणजे दोन लाख छत्तीस हजार रुपये हे चार दिवसातच त्याचे डबल झालेले आहेत. एक लॉट जो होता तो दोन हजाराचा होता आणि ज्यांना लागला असेल त्यांचा पैसा डबल झालेला आहे.
चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही इथं नाव बघू शकता S R F. S R F ही केमिकलमधली एक चांगली कंपनी आहे आणि ह्या कंपनीचं जर इथं प्राईस बघितलं आपण, का चार्ट बघितला तर तीस पैशाला ही कंपनी होती जुलै एकोणीसशे नव्याण्णवला. तीस पैशाला जर आपण गुंतवणूक केली असती, उदाहरण देतो मी तुम्हाला, इथं जर कोण गुंतवणूक केली असेल तर त्याचा कसा पैसा बनला तर ते आपण बघू. एक लाख जर इथं गुंतवले असते तर आज त्या माणसाचे शहाऐंशी कोटी रुपये झालेले आहेत. पण इतक्या दिवस त्यांना टिकलं पाहिजे शहाऐंशी कोटी रुपये. आणि ज्यांनी दहा हजार गुंतवलेत त्याचे आठ कोटी साठ लाख रुपये झालेले आहेत. परंतु इतक्या दिवस माणूस टिकतो नाही टिकतो हे माहीत नाही, परंतु टिकलं तर कसा पैसा बनतो हे तुम्हाला दाखवतो आणि ही कंपनी चालली कशी होती तेही दाखवतो. कशी पडते, कशी वाढते, पडल्यानंतर आपण कसं सेल करून देतो की बरीच पडलेली आहे मग आता नको ही विकून टाका दुसरी बघू. तर ही कंपनी कशी चालली हे आपण बघूया. इथं बघा, तीस पैशाची जी कंपनी होती नव्याण्णवला, तर दोन हजाराला ही कंपनी कंपनी आठ रुपये त्रेचाळीस पैशावर गेली. म्हणजे सव्वीस सत्तावीस पट पैसा एकाच वर्षात ह्या कंपनीनं केलेला आहे. पुढं जर बघितलं तर पुन्हा ही आठ रुपये त्रेचाळीस पैशावरून कंपनी दोन रुपये पंच्याहत्तर पैशावर आली. म्हणजे जवळपास पासष्ट सत्तर टक्के ही कंपनी इथं पडलेली आपल्याला पाहायला मिळते. पुढं जर पाहिलं तर ही कंपनी पुन्हा दोन हजार एक ते दोन हजार सहा ह्या पाच वर्षामध्ये कंपनीनं पैसा पंचवीस चोवीसशे पन्नास म्हणजे पंचवीस पटपेक्षा पैसा ह्या कंपनीनं जास्त बनवलेला आहे. म्हणजे एका लाखाचे पाच वर्षामध्ये ह्या कंपनीनं पंचवीस लाख रुपये केले. परंतु ह्याच्या अगोदर कंपनी साठ पासष्ट टक्के सत्तर टक्के पडली होती, हे आपण विसरायला नको. पुढं बघू त्याच्यानंतर काय झालं तर त्याच्यानंतर कंपनी पंचवीस लाख ज्याचे झाले ते ऐंशी टक्के पडली, म्हणजे वीस लाख गेले आणि फक्त पाच लाख रुपये राहिले. दोन हजार सहा ते दोन हजार नऊ तीन वर्षानं तीन वर्षात कंपनीचे ऐंशी टक्के कंपनी मायनसमध्ये होती. परंतु तिथून पुढं काय झालं तेही बघू आपण. तिथून पुढं दोन हजार नऊ ते दोन हजार दहा एकाच वर्षामध्ये पाचशे सत्तावीस टक्के म्हणजे साडेसहा पट कंपनी पुन्हा प्लसमध्ये झालेली आपण बघू शकतो. तिथून पुढं काय झालं तर तिथून पुढं बघा दोन हजार दहा ते दोन हजार तेरा ह्या तीन वर्षामध्ये कंपनी पुन्हा पासष्ट टक्के पडलेली आपण बघू शकतो. तर जसं जीवनामध्ये सुख आणि दुःख येतच राहणार आहेत, आपली इच्छा असो किंवा नसो, तसं मार्केट हे खाली वर पडणार आहे तसं वाढणार आहे, आपली इच्छा असो किंवा नसो. म्हणून गीतेमध्ये अर्जुनानं सांगित अर्जुनाला श्रीकृष्णानं सांगितलंय की तांस्ती तिक्षस्व भारत, तू ते सहन कर. आगमपा इनो नित्यास तांस्ती तिक्षस्व भारत भारत. कारण सुख दुःख येतील हे नित्य नाहीत किंवा कायम राहणारे नाहीत, ते तू सहन केलेस तर तू जिंकू शकतोस. तसंच आपल्या मार्केटमध्ये पडझडीला आपण न घाबरता आपण जर सहन केली पडझड आणि टिकून राहिलो तर आपणही जिंकू शकतो. मला फक्त एवढं सांगायचं होतं. पुढं बघू.
पुढं जर बघितलं तर ह्या कंपनीनं पुन्हा दोन हजार तेरा ते दोन हजार बावीसमध्ये दहा हजार तीनशे त्रेचाळीस टक्क्याचे रिटर्न दिलेले आहेत. म्हणजे पैसा ह्या कंपनीनं एका लाखाचे एक कोटी रुपये बनवले दहा वर्षात, नऊच वर्षामध्ये एका लाखाचे एक कोटी ह्या कंपनीनं बनवलेले आहेत. तर पुढं जर पाहिलं तर ही कंपनी सध्या जर पाहिलं तर ही कंपनी आता दोन हजार एकवीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत जवळपास म्हणजे इतक्या वर्षामध्ये ही कंपनी चाललेलीच नाही. इथं तुम्ही बघू शकता कंपनी साईडवेज चालत आहे, पडतही नाही आणि वरही जात नाही. बरं, आता ही कंपनी घ्यायची म्हणून मी तुम्हाला सांगतोय का? नाही, मी फक्त याचं उदाहरण दिलं की कशी पडते आणि कशी वाढते आणि किती पैसा ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. तर आपण कोणतीही कंपनी घेतली तर ती रॉकेटसाठी वर रॉकेटसारखी वर जाणार नाही. आज आपण ती कंपनी खरेदी केली आणि झोपेतून उठलो तर सकाळी करोडपती झालो असं होणार नाही. आपल्याला त्या पडझडी सहन कराव्या लागतील तरच आपण पैसा बनवू शकतो. इथं एक दुसरं उदाहरण मी तुम्हाला देतोय. वर नाव बघू शकता, एलगी इक्विपमेंट हे नाव आहे. सहाशे अठ्ठ्याऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीची इथं जर प्राईजवर पाहिलं तुम्ही, ही प्राईज आहे कंपनीची. इथं तुम्ही प्राईजचा चार्ट आहे, निळी रेष जी आहे ती प्राईज आहे. नऊ फेब्रुवारी दोन हजार अठराला एकशे अडुसष्ट रुपयाला असलेली कंपनी होती. दोन हजार अठराला एकशे अडुसष्ट रुपयाला ही कंपनी होती दोन हजार अठराला, पण इथं वीसपर्यंत ही कंपनी पडलेली आहे. तर किती पडली? एकशे अडुसष्ट रुपयाहून कंपनी पडली आणि कितीला आली? बावन्न रुपयापर्यंत. म्हणजे जवळपास पासष्ट सत्तर टक्के ही कंपनी पडलेली आपण इथं बघू शकतो. मग बावन्न रुपयाची कंपनी तीन एप्रिल दोन हजार वीसला बावन्न रुपयाची कंपनी पुढं जर पाहिलं आपण तर आता तिची प्राईस किती आहे तुम्ही इथं बघू शकता. वर प्राईस तिची बावन्न रुपयाची कंपनी आज सहाशे अठ्ठ्याऐंशी जवळपास सातशे रुपयावर कंपनी चालू आहे. म्हणजे दोन हजार वीसपासून आतापर्यंत चार वर्षामध्ये ह्या कंपनीनं बावन्न रुपयाहून सातशे रुपयापर्यंत कंपनी घेऊन आलेली. किती पट पैसा ह्या चार पाच वर्षातच कंपनीनं केलेला आहे. का केला? तर इथं उदाहरण तुम्हाला मी स्पष्टीकरण देणार आहे का पैसा केला ह्या कंपनीनं. तर इथं बघा, तुम्हाला इथं लक्षात येईल की दोन हजार वीसला एप्रिल दोन हजार वीसला ही कंपनी बावन्न रुपयाला होती. त्यावेळेस इथं मीडियन पी जो आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत होती आणि इथून ट्रेड करत आहे, मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. आणि इथं जर अजून मी तुम्हाला थोडं मोठं करून दाखवलं तर तुम्हाला हे लक्षात येईल की जेव्हा ती इथं मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती त्यावेळेस प्रॉफिट पण एक क्वार्टर कमी, दुसरं क्वार्टर कमी, तिसरं क्वार्टर कमी, असे कमी कमी प्रॉफिट होत होते. म्हणून पी हा कमी झालेला आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे प्रॉफिट हळूहळू कंपनीचे कमी होत होते. आपण केमिकल कंपन्याला बऱ्याच कंपन्यामध्ये असं पाहिलं आहे की हे दोन चार क्वार्टर प्रॉफिट हे कमी झालेले आहेत, तरीही जो टिकून राहिला. नंतर बघा इथं प्रॉफिट इथं कमी झालं पण त्याच्यानंतर वाढलं, त्याच्यानंतर वाढलं, तिथून कंटिन्यू वाढलेलं आपण बघू शकतो. पण इथं ज्यानं गुंतवणूक केली त्याचा पैसा ह्या चार पाच वर्षामध्ये दहा बारा पट पैसा झालेला आहे ह्या कंपनीमध्ये. इथं जर पाहिलं तर ह्या कंपनीचे इथं stock price C A G R पण चांगले असलेले आपल्याला इथं पाहायला मिळतात. दहा वर्षामध्ये अठ्ठावीस टक्के, पाच वर्षामध्ये बेचाळीस, तीन वर्षामध्ये एकोणपन्नास टक्के ह्या कंपनीनं बनवून दिलेत. मग ही कंपनी घ्यायची का? नाही. मी फक्त उदाहरण दिलं की कधी खरेदी केल्यानंतर ह्या कंपनीनं पैसा बनवला. मिडियन पीच्या खाली खरेदी केली होती, प्रॉफिट जरी कमी होत होते दोन चार क्वार्टरचे, तरीही ज्यांनी पै तिथं पैसा लावला त्याचा पैसा ह्या चार पाच वर्षातच बनलेला आपल्याला पाहायला मिळते. आता तुम्हाला मी क्लीन सायन्सचं उदाहरण देत आहे. ही क्लीन सायन्स आज बघू शकता पाच पॉईंट एकसष्ट टक्के वाढलेली आहे, सोळाशे पन्नासवर कंपनी आलेली आहे. केमिकल कंपनी आहे ही पण, आणि ती जागतिक लेवलला ही काम करते. इथं बघू शकता लीडिंग केमिकल मॅन्युफॅक्चरर ग्लोबली, म्हणजे जागतिक लेवलवर अग्रगण्य असलेली ही कंपनी आहे. आणि ही कंपनी इथं तुम्ही जर पाहिलं, रोजच बघतो आपण ही कंपनी, इथं जर तुम्ही पाहिलं, तुम्ही काल तुम्हाला झोमॅटोचा चार्ट दाखवला होता, तो चार्ट जवळपास इथं प्राईसचा चार्ट आहे हा. ही निळी जी रेष आहे ही प्राईसची चार्ट आहे हा. आणि ही इथं पाहिल्यानंतर तुम्हालाही लक्षात येत असेल की ह्या कंपनीनं इथं बेस बनवलेला आहे आणि इथून वर चालली. एक राऊंडिंग बॅट बॉटम पॅटर्न ही तयार करत आहे, you pattern ही बनवत आहे, असं तुम्हालाही या चार्टमध्ये दिसत आहे. झोमॅटोनं पूर्ण बनवलेला आहे आणि ब्रेकआउट देऊन ते वर गेलेलं आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघू शकता. आणि हा अजून अर्धाच आहे, अजून वर जायला ह्याला वेळ आहे. इथं तुम्ही जर पाहिलं तर जवळपास इथं सव्वीसशेला ही कंपनी होती, ती जवळपास तेराशे बाराशे सत्तरच्या आसपास कंपनी इथं खाली आलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि तिथं हा बॉटम बनवून कंपनी आता वर निघालेली आहे. मग अशा वेळेस जर गुंतवणूक केली तरच आपला पैसा बनतो. आता ह्या कंपनीत गुंतवणूक केली तरी इथून पुढेही आपला पैसा बनेल, पण ज्यांनी इथं गुंतवणूक केली असेल ह्या लेवलला त्याचा पैसा हा थोडा जास्त बनलेला आपल्याला पाहायला मिळतो. इथं बघा, इथं तुम्हाला दाखवतो की कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. किती दिवस मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत होती, पण इथून कंपनी हळूहळू आता वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. सत्तरच्या आसपास पी आलेला आहे. पण ज्यांनी इथं गुंतवणूक केली ह्या लेवलला त्याचा पैसा हा चांगला बनलेला आपल्याला पाहायला मिळतोय. इथं बघा, इथं बघितल्यावर आपल्याला चार्टमध्ये लक्षात येईल की कंपनी ज जो असा you pattern बनवणार आहे त्याचा बेस आता तयार झालेला आहे. झोमॅटोसारखीच ही कंपनी आहे, म्हणजे तसा चार्ट दाखवणारीच ही कंपनी आहे. आणि आता सध्या ही आपल्याला खाली मिळत आहे, म्हणजे अजून तो चार्ट पूर्ण झालेला नाही. झोमॅटोचा पूर्ण झाला, ती वर पण गेली, पण अजून हा पूर्ण झालेला नाही. तर इथं आता असं वाटतंय का तुम्हाला चार्टमध्ये काय दिसतंय, असं वाटतंय का ही कंपनी पुन्हा बाराशे साडेबाराशेपर्यंत येईल? असं वाटत नाही.
कारण तसं जर असतं बाराशेपर्यंत यायची असती तर हा एक सपोर्ट, हा एक सपोर्ट, हा एक सपोर्ट इथं कितीतरी दिवस, कारण हा वीकली चार्ट आहे, कितीतरी महिने कंपनी ह्या सपोर्ट घेत थांबलेली होती, तिथून कंपनी खाली आली नाही. आणि आता सोळाशे एकोणपन्नासहून कंपनी बाराशेवर येईल का? नाही. इथून कंपनीला आता वर जाणं आहे असं सरळ सरळ इथं चार्टमध्ये दिसत आहे. कारण हा रेझिस्टन्स होता, त्याचा ब्रेकआउट इथं झाला आणि त्याचा सपोर्ट घेऊन कंपनी वर निघालेली आहे. तर ही कंपनी इथून खाली येणार नाही असे स्पष्ट संकेत चार्टमध्ये दिसत आहेत. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, फक्त चार्ट जसा दिसतोय ते मी तुम्हाला सांगत आहे. बरं, ह्या कंपनीमध्ये मी गुंतवणूक केली का? तर हो, ह्याच्यामध्ये तेराशे त्र्याऐंशीला माझी गुंतवणूक आहे क्लीन सायन्समध्ये. मी तुम्हाला ह्याच्यासाठी दाखवतो की गुंतवणूक ही आपण कधी केली पाहिजे. कोणताही शेअर कधीही खरेदी करायचा नाही, तर तो जेव्हा मिडियन पीच्या खाली येईल त्यावेळेस खरेदी केली तर आपला पैसा हा जास्त बनतो. तेराशे त्र्याऐंशी कंपनी किती खाली आली होती इथं तुम्ही बघू शकता. कंपनी ही तेराशेच्या आसपास खाली आली होती आणि माझं तेराशे त्र्याऐंशी आहे, म्हणजे ही चौदाशेची जी रेग आहे त्याच्याही खाली माझी बाईंग प्राईज आहे. म्हणजे ह्या लेवलला मी कुठंतरी खरेदी केलेली आहे आणि वारंवार एकदाच घेतलेली नाही. तर कंपनी जेव्हा लक्षात आलं की आता खाली जात नाही तर मी वारंवार ती खरेदी केली, माझी तेराशे त्र्याऐंशीची बाईंग आहे. तर अशा वेळेस आपण गुंतवणूक ही केली पाहिजे. आणि ह्या कंपनीचे प्रॉफिटही जर तुम्ही पाहिलं तर प्रॉफिटही हळूहळू हे एक दोन तीन क्वार्टरचे मायनसमध्ये होत होते, तरीही ज्यानं गुंतवणूक केली त्याचाच पैसा बनतो. तर इथं तुम्ही बघू शकता तेराशे त्र्याऐंशीची माझी बाईंग प्राईज आहे. आणि इथं आता तुम्हाला तशीच दुसरी कंपनी अजून दाखवतो की जी अजूनही वर गेलेली नाही. चौदाशे सत्याहत्तरवर कंपनी ट्रेड करत आहे, इंडिगो पेंट. तर हिचा चार्ट बघा, हिचा चार्ट काय दाखवतो, ती जशी बत्तीसशेवरून खाली आली होती, इथं तुम्ही बघू शकता ती कुठून खाली आली होती कंपनी, इथं बघा सव्वीसशेवरून ती खाली आली होती. सव्वीसशेवर लिस्ट झाल्यानंतर ती थोडी इथं लिस्ट झाली होती, तिथून वर गेली, सव्वीसशेवरून ती खाली आली होती. पन्नास टक्क्याच्या वर कंपनी इथं पडलेली बघू शकतो आपण. तर इंडिगो पेंटचं काय आहे, तर इंडिगो पेंट हे बघू शकता तुम्ही, जिथं लिस्ट झाली होती तिथून कंपनी खाली आलेली आहे. इथं लिस्ट झाली होती आणि ही ही पण सव्वीसशेच्या वर थोडी गेलेली आहे, इथं बघू शकतो, तिथून कंपनी खाली आली आहे. आणि कुठपर्यंत आली होती, एक हजारापर्यंत. आता ती इथं ट्रेड करत आहे. आणि ह्या कंपनीचाही तुम्ही पॅटर्न जर बघितला तर हा आता you pattern इथं खाली यायचा बंद झाला आता तिचा, इथून आता कंपनी इथं वर जाणार आहे असं वाटत आहे. तुम्हालाही असं दिसत असेल की कंपनी आता इथून खाली येणार नाही, कारण जर खाली यायचं असेल तर हा डबल बॉटम पॅटर्न इथं तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं बघा, इथं दोनदा कंपनी टच केलेली आहे खाली आणि तिथून वर गेलेली आहे. आणि तिला खाली यायचं असतं तर इथंच कुठंतरी ती खाली आली असती, इथून वर गेली नसती. म्हणजे ही कंपनीसुद्धा खाली येणार नाही.
इथं बघू शकता कंपनी अजूनही मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. इथं जर पाहिलं तर कंपनी अजूनही मिडियन पीच्या खाली ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे अशा वेळेस केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देते. आणि त्याच्याच धर्तीवर एक प्रश्न होता, तो प्रश्नही ह्याच्याबरोबर घेतो. सर, सी ए जी आर कमी झाला तर त्यावेळी इन्व्हेस्टमेंट केली तर चांगली का? लवकर प्रॉफिट देणाऱ्या कंपन्या कोणत्या? तर प्रॉफिट देणाऱ्या कंपन्या आपण रोजच व्हिडिओमध्ये सांगत आहोत. आता इंडिगो पेंट असेल, क्लीन सायन्स असेल, ह्या प्रॉफिट देणाऱ्याच कंपन्या आहेत. ह्या कंपन्यात केलेली गुंतवणूक येणाऱ्या काही वर्षामध्ये पटीमध्ये पैसा बनवून देऊ शकते असं चार्ट सांगत आहे. आता मी तर काय डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर येऊन खरेदी करून देऊ शकत नाही. तुम्ही हे चार्टवर तुम्हाला बघून लक्षात आलं पाहिजे की ही कंपनी इथून पुढं आपल्याला चांगला पैसा बनवून देणार आहे. तर सी ए जी आर कमी झाला तर इन्व्हेस्टमेंट केली तर चांगली का? तर त्याचं उत्तर इथं ह्याच्याबरोबर देणार आहे मी. इंडिगो पेंटचा सी ए जी आर तुम्ही बघू शकता. कंपनी चाललेली नाही पण प्रॉफिट कंपनीचं वाढलेलं आहे. दहा वर्षात त्र्याऐंशी टक्के, पाच वर्षाचं चाळीस टक्के आणि तीन वर्षाचं अठ्ठावीस टक्के. म्हणजे ह्या ह्याच्यापेक्षा आपल्याला इकडं सी ए जी आर जास्त मिळायला पाहिजे. मी तुम्हाला उदाहरणासहित बऱ्याच कंपन्या दाखवून दिलेल्या आहेत की जितकं प्रॉफिट आहे त्याच्यापेक्षा सी ए जी आर आपल्याला stock price C A G R म्हणजे आपण गुंतवलेल्या पैशाला जे आपल्याला रिटर्न मिळाले ते गुंत प्रॉफिट जे आहे त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त मिळालं पाहिजे. तर पाच वर्षाचं प्रॉफिट ग्रोथ जी आहे चाळीस टक्क्याची, तर चाळीस टक्क्यापेक्षा आपल्याला जास्त सी ए जी आर मिळायला पाहिजे. इथं अठ्ठावीस टक्क्याची आहे तर अठ्ठावीस टक्क्यापेक्षा आपल्याला जास्त म्हणजे तीस पस्तीसच्या आसपास आसपास सी ए जी आर मिळायला पाहिजे. तर इथं काय झालंय, मायनस सतरा टक्के आहे. म्हणजे आता ही कंपनी जेव्हा चालायला लागेल तर आपल्याला अठ्ठावीसच्या सी ए अठ्ठावीसच्या पुढचा सी ए जी आर तीस पस्तीसचा द्यायचा असेल कंपनीला तर आधी हे मायनस सतरा कव्हर करावं लागतील. आणि आपण आता गुंतवणूक केली तर सतरा टक्क्याचा सी ए जी आर आपल्याला आताच मिळाला जेव्हा ती झिरोवर येईल. इथं जेव्हा ती झिरोवर येईल त्यावेळेस सतरा टक्क्याचा सी ए जी आर आपल्याला मिळूनच जाईल, कारण हे मायनस सतरा आहे. आपण आता गुंतवणूक केली तर ती जेव्हा झिरोवर येईल त्यावेळेस सतरा टक्क्याचा सी ए जी आर आपल्याला मिळाला आहे. पुन्हा जर ती तीस पस्तीस टक्के पुन्हा वाढली तर ते पस्तीस टक्के आणि सतरा टक्के असा पन्नासच्या पुढं सी ए जी आर आपला होईल. म्हणजे आपले निश्चित ह्या आकडे आकड्याचा खेळ आहे, आपले निश्चितच पन्नास टक्क्याच्या पुढं आपल्याला कंपनी सी ए जी आर बनवून देईल अशा वेळेस जर गुंतवणूक केली तर. चार्ट बघा, चार्टमध्ये आपल्याला समजेल की कंपनी आता खाली येणार नाही, वारंवार इथं सपोर्ट घेत आहे आणि विकली चार्ट आहे. कितीतरी आठवडे कंपनी इथं ह्याचा सपोर्ट घेऊन वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता ह्याचाही ब्रेकआउट झालेला आहे. इथं जो सपोर्ट होता तो इथंच रेजिस्टन्सचा काम करत होता, इथं त्याचा ब्रेकआउट झालेला आहे आणि कंपनी चौदाशे शहात्तरवर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. मित्रांनो, अशा कंपनीत पैसा लावला तर पैसा बनू शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. अशा कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा, तुम्हाला पटलं की अशा कंपन्या बनवू शकतात तरच ह्या अशा कंपन्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करावी. तुमचा हा स्वतःचा निर्णय असला पाहिजे, माझं ऐकून करू नका. तुम्हाला जर आकडे पटत असतील, आकड्याचा खेळ समजत असेल, चार्ट जर समजत असेल तरच तुम्ही गुंतवणूक करा, अन्यथा निर्णय हा तुमचा असला पाहिजे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.